रांजणखोल येथे विकसित भारत संकल्प यात्रेची सुरुवात महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये रांजणखोल येथून करण्यात आली. ई पीक पाहणी, ड्रोनद्वारे पिकावर फवारणी, ई टपाल सेवा, आयुष्यमान भारत कार्ड योजना, आरोग्यविषयी विविध उपक्रम, जलजीवन मिशन उपक्रमाशी निगडीत सेवा अशा विविध केंद्र तथा राज्य शासनाच्या योजनांचा लेखाजोखा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा या उद्देशानं या यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात योजनांची अंमलबजावणी होत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजनेनंतर आता खरीप आणि रब्बी हंगामाकरिता ई पीक पाहणी ही महत्वाकांक्षी योजना शासनानं सुरू केली असून यासाठी ॲप तयार करण्यात आला आहे. याबरोबरीनच कृषी क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर व्हावा यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाने फवारणी करण्यासाठी सरकार प्रोत्साहन देत आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून देशामधील पंधरा हजार बचत गटांना अनुदान देऊन ड्रोन उपलब्ध करून दिले जाणार असून या माध्यमातून बचत गटांनाही उत्पादनाचं साधन निर्माण करून देण्याचा प्रयत्न आहे. यासाठी पंतप्रधान मोदी यांनी ड्रोन दीदी योजना सुरू केला असल्याचं महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. रांजणखोल येथे गव्हाच्या पिकावर ड्रोनद्वारे फवारणी करण्याचं प्रात्यक्षिक शेतावर जाऊन महसूल मंत्री, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहिलं. फवारणीचा आधुनिक पर्याय उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांवर पडणारा आर्थिक भार कमी होईल आणि वेळही वाचेल असं मत त्यांनी व्यक्त केलं.
किंवा विधेयक मंजूर झालं आणि आता महाराष्ट्रामध्ये लोकायुक्त विधेयक मंजूर झालंय. महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. कसा हा मसुदा आहे, कशा पद्धतीने असणार आणि काय समाधान देखील?
तर यू पी ए दोनच्या काळामध्ये अनेक भ्रष्टा भ्रष्टाचाराची प्रकरणं पुढे येत होती आणि त्याला आळा घालण्यासाठी, आता भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी जनलोकपाल विधेयक संसदेमध्ये आणून ते मंजूर करण्यात आले आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारचं लोकपाल लोकपाल विधेयक आलं पाहिजे की ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे साहेबांची त्या ठिकाणी मागणी होती आणि विशेष करून राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या विधेयकाच्या बाबतीमध्ये ज्यांचा विशेष पुढाकार राहिला ते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली हे विधेयक काल विधान परिषदेमध्ये मंजूर झालं आहे. याचं एक मोठं समाधान आम्हाला सर्वांना आहे. त्याचबरोबर यामध्ये आदरणीय अण्णासाहेब हजारे यांची मागणी आपण पूर्ण झालेली आहे.
मला वाटतं सरकारची जी बांधिलकी होती भ्रष्टाचाराचं निर्मूलन करण्यामध्ये, तर आळा घालण्यामध्ये, त्यात एक मोठं पाऊल आम्ही पुढे टाकलेलं आहे. हा मध्यंतरी काही निर्णय लोक इथेनॉलच्या संदर्भामध्ये घेतले गेले. फक्त सी हेवीपासूनच करावं, नंतर मग बी हेवीपासून मान्यता आली. मात्र juice to juice syrup, juice आणि सिरप टू इथेनॉल करण्यामध्ये बंदी होती. सातत्यानं महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, सातत्यानं आम्ही त्या सगळ्यांनी प्रयत्न केलेत. आपल्या महाराष्ट्राचे मंत्री जे आहेत केंद्रामध्ये या विषयात पाठपुरावा काम पाहणारे माननीय पियुष गोयल यांनासुद्धा याच्यात त्यांनी विशेष पुढाकार घेतला आणि आपल्या देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्याकडे त्या सातत्यानं या विषयाचं गांभीर्य लक्षात आणून दिलं आणि त्यांनी आपल्या राज्याची विनंती मान्य केली. त्यामुळे ती जी बंदी होती इथेनॉलवर, ज्यूस टू इथेनॉल, ती आता उठवली गेलेली आहे.
धारावी
आता अनेक मी यापूर्वी सांगितलं की उद्धव ठाकरे यांना अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना एकदा मंत्रालयातसुद्धा जायची तसदी घेतली नाही त्यांनी. त्यांनी एकच घोषणा त्यावेळी दिली होती की माझं कुटुंब तुमची जबाबदारी, म्हणजे राज्य दिले वाऱ्यावर सोडून. आज सत्ता गेल्याचं वैफल्य आहे, पक्ष राहिला नाही, शिल्लक राहिला नाही, त्याचं दुःख आहे आणि सगळे समदुःखी एकत्र आले आहेत. त्यामुळे मला वाटतं दुःखितांचा मोर्चा आहे, त्यांना धारावीचं काय पडलेलं नाही आहे. राज्य सरकारनं पूर्ण पारदर्शकता आणून धारावीच्या प्रकल्पाला मंजुरी दिली, कामाला सुरुवात झाली आणि मला वाटतं हेच आता शल्य या सगळ्या मंडळींना, सगळ्या मंडळींच्या मनात आहे की मुंबईचा आता विकास विकास ज्या वेगानं होतोय, जो कालबद्ध पद्धतीने आता करण्याच्या करता महायुती सरकार पुढाकार घेत आहे, म्हणजे राहिलं साहिलं जो काही थोडंफार अस्तित्व होतं यांचं मुंबईतलं, तर ते सुद्धा उद्या संपुष्टात येईल. ते मला वाटतं दुःख यांना सामान्य नागरिकाचा प्रश्न सोडवण्यापेक्षा ते दुःख जास्त आहे.
स्वाभिमानी.
मला वाटतं अपुऱ्या माहितीच्या आधारावर खरं म्हणजे आपण काही मंडळी वक्तव्य करतो. अतिवृष्टी असेल, सततचा पाऊस असेल किंवा आता मधल्या काळामध्ये मागच्या पंधरा दिवसात झालेली गारपीट असेल, यामध्ये मला वाटतं पहिल्यांदा एखाद्या सरकारनं क्षेत्राची मर्यादा वाढवली. कुठे दोन हेक्टर होती, अनेक वर्ष तीन हेक्टर केली. एन डी आर एफच्या नावाप्रमाणे आपण मदत करायचो, त्याच्यामध्ये वाढ केली आणि जी काही सरकारनं कमिटमेंट केलेली आहे त्याप्रमाणे या निधी मिळतोच आहे. आता निधी येण्यामध्ये थोडाफार विलंब होत असेल, काही माग होत आहे, परंतु सरकारची कमिटमेंट आहे आणि शंभर टक्के अशा बाधित शेतकऱ्यांना ती रक्कम अदा होईल, याच्यामध्ये काही संदेह नाही.
दूध दराचा प्रश्न अनेक महिन्यांपासून समोर येताना दिसतोय आणि कुठेतरी विरोधक ज्यांचे दूध संघ आहेत हे देखील आता आंदोलन करताना दिसत आहेत आणि सरकारने आदेश काढलेला असताना भाव दुधाला मिळताना दिसत नाही.
नाही, मध्ये दुधाची भावात घसरण झाल्यानंतर आम्ही बैठक घेतली. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यात पुढाकार घेतला होता आणि सगळ्या राज्यातली सहकारी दूध संघ, खाजगी संस्था यांची बैठक बोलावली. खरं म्हणजे त्यावेळी मी सुद्धा विषय मांडला की सहकारी कारखानदारी ज्यावेळी किंवा खाजगी असेल त्यांना जो एफ आर पीचा दर ठरवून दिलेला आहे, उद्या साखरेचे भाव चढउतार जरी झाले तरी तुम्हाला शेतकऱ्यांना जी किंमत ठरलेली ऊसाची द्यावी लागते. आता दूध संघात त्यांना सुद्धा असा नफा तोटा होतच राहतो कोणत्याही व्यवहारामध्ये व्यवहारामध्ये. म्हणून जी काही चौतीस रुपये भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे ही जी भूमिका होती त्यांनी द्यायला पाहिजे. आता पर्यायाने दुसरा पर्याय काही अनुदान आपल्याला प्रति लिटर देता येईल की शेतकऱ्यांना थेट खात्यामध्ये, तो एक प्रस्ताव मी तपासून पाहतो. त्यासाठी सचिवांची समिती गठीत करण्यात आलेली आहे. परंतु माझी अपेक्षा काय आहे की दूध संघानं सुद्धा आपलं दायित्व पूर्ण केलं पाहिजे.
समाजाला झुलवत ठेवलं असा देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय, तुम्हाला असं वाटतं?
मी यापूर्वी सांगितलं होतं की अनेक वर्ष महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात ज्यांनी सत्ता गाजवली आणि मराठा लीडर म्हणून ज्यांना ज्यांनी मान्यता मिळ मान्यता घेऊन त्या आधारावर देशा राज्यात आणि देशात आपलं राजकारण केलं, आज त्याच मराठा समाजाला आरक्षण काय मिळू शकलं नाही आणि त्याचं खरं म्हणजे याचं दाय त्याची जबाबदारी ही त्यांनी स्वीकारलीच पाहिजे. सत्तेवर तुम्ही अनेक वर्ष होता, काय मिळू शकलं नाही, तुम्हाला कोण थांबवलं होतं. आता तुम्ही मराठा समाजाचे, आम्ही मराठा आहे हे म्हणायला सुद्धा तुम्हाला बरं वाटायला लागलं. बोलायचं ज्यावेळी विचारलं की तुम्ही जात कोणती आहे, ते मी जातीवर लक्ष ठेवत, जातीच्या संदर्भात मी मी राजकारणी बोलत नाही. पवार साहेबांनी किमान मी म्हटलं होतं की जाहीर करावं ना, एक मराठा लाख मराठा ही जरी घोषणा दिली त्यांनी तरी तुमचं मराठा समाजाबद्दल असणारी जी बांधिलकी आहे त्या निमित्तानं लोकांना पाहायला तरी मिळेल. आज तुम्ही ते बोलायला जात नाही.
मनोज जरांगेंचं जे उपोषण सोडवण्याच्यासाठी तुम्ही देखील मध्यस्थी केलेली होती आणि त्यांनी म्हटलंय की सरकारने सतरा तारखेपर्यंत म्हणजे उद्या भूमिका जाहीर करावी की काय नेमकं आरक्षणासंदर्भात केलंय, नाहीतर आम्ही आमच्या आंदोलनाचा मार्ग हे करू. काय ठरलंय नेमकं आरक्षणासंदर्भात?
असे आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, त्याच्यात काही कोणाचं कोणा त्याच्यामध्ये सरकारची काही वेगळी भूमिका नाही. आपण आता दोन जानेवारीपर्यंत सरकार मुदत मागितली, ती आपण दिली. जरांगे पाटील म्हणतात चोवीस तारखेपर्यंत मुदत आहे, थांबवून त्यांनी. मध्यंतरी मराठा आरक्षण संबंध आंदोलन सोडून आम्ही दुसऱ्याच आंदोलनाच्या वर टीका करायला लागलो. त्यामुळे महाराष्ट्रात विनाकारण एक असा विषमता तयार झाली आहे, जातीयवादाचं बीज पेरलं जात आहे, गावागावामध्ये जाती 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 संघर्ष उभे राहिले, याचं भान मला वाटतं त्यांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी म्हटलं की जरांगे पाटलांना माझं एवढंच आव्हान आहे मित्र म्हणून की आपण सगळे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत आणि ते आरक्षण घेतल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. त्या विनाकारण अशा सरकारला आव्हानं देत जो मराठा समाजाचा जो मुख्य जो मुख्य मागणी आहे ते विनाकारण मला वाटतं वेगळं वळण मिळ वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे.
बैठ. याप्रसंगी संगीता दिलीप ढोकचवळे यांच्या शेतावरील रब्बी पिकांची नोंद ई पीक पाहणी ॲपद्वारे करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, उपविभागीय कृषी अधिकारी किरण सावंत पाटील, सरपंच शुभांगी ढोकचवळे, उपसरपंच चांगदेव ढोकचवळे आदी हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.